नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK भूमेशमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, 3 महिन्या अगोदर एक प्रकरण घडलं महाराष्ट्रामध्ये, ज्यानं महाराष्ट्राला एकदा धस्स करून टाकलं आणि महाराष्ट्र हादरून गेला होता. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तो प्रकरण होता मस्साजोग येथील संतोष देशमुख सरपंच यांचा. स्वर्गीय संतोषजी देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि ही हत्या एवढी क्रूर होती आणि त्यामागं सगळे प्रकरण घडत राहिले आणि अजूनही त्या स्वर्गीय संतोषजी देशमुख यांना न्याय मिळू शकला नाही, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळू शकला नाही. तर त्यांच्या कुटुंबातील त्यांची मुलगी, त्यांचा मुलगा, त्यांची आई हे सगळे रस्त्यावरती उतरतायत, उपोषण काय करतायत, तरीसुद्धा आज महाराष्ट्र त्या लोकांना न्याय देऊ शकत नाही. ही सर्वात मोठी एक शोकांतिका आहे. या प्रकरणाला राजकीय वळण मिळाल्यानंतर सगळं आक्का कोक्का मक्का ह्या सगळ्या गोष्टी लागल्या, परंतु सरते शेवटी प्रकरणाला मात्र काही कुठला छडा लागत नव्हता. आत्ता मात्र 2 दिवसाआधी काही व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्यामागचे काही व्हिडिओचे फुटेज आमच्यापर्यंत किंवा फुटेजमध्ये काही क्लिप्स, सॉरी काही इमेजेस, काही फोटोज आले आहेत. ह्या फोटो तुम्ही बघताय, या फोटोमध्ये किती क्रूरपणे हत्या केली गेली असेल. एखाद्या वेळेस आपल्याला थोडंसं लागलं, चटका लागला, चाकू लागला, ब्लेड लागला, किती मोठा त्रास होते, सहन होत नाही एवढा त्रास होते. परंतु आज जर का त्या ठिकाणी एवढी क्रूर हत्या जर का केली गेली असेल तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कोण आहे जिम्मेदार, कोण जबाबदार आहे? ती जी कुत्रं आहेत ना, हे बघा ना, अरे हो, त्या मेलेल्या माणसाच्या किंवा मेलेल्या मरणाऱ्या माणसाच्या तोंडामध्ये मुतणारी ही लोक, ही हलकट लोक, ह्या लोकांना म्हणजे या लोकांना फाशी झाली पाहिजे. हा जरी महाराष्ट्र मागत असला फाशी, परंतु माझं तरी असं मत आहे की फाशीपेक्षाही जास्त जर का कोणती शिक्षा असेल तर ती झाली पाहिजे. याला पब्लिक प्लेसमध्ये आणून चांगला चोप दिला पाहिजे, चांगली अशी क्रूरपणे हत्या केली पाहिजे या लोकांची सुद्धा, क्रूरपणे यांना फासावरती चढवलं पाहिजे. फाशी सुद्धा कमी पडते हो या लोकांना. मला तरी जिथपर्यंत वाटतं की हे लोक, हे जे कुत्री आहेत किंवा हे जे बांडगुड आहेत ना, ज्यांनी ही हत्या केली, ह्या हत्या करणाऱ्या या लोकांना फाशी काय ते होईल, जे व्हायची ते होईलच, परंतु यांचा मास्टर माइंड कोण आहे, या मास्टर माइंडला पकडणं फार अत्यंत महत्त्वाचं आहे. जर का या मास्टर माइंडला पकडल्या गेलं तर कुठंतरी त्या कुटुंबाला किंवा त्या संतोष देशमुखच्या कुटुंबाला न्याय मिळेल किंवा न्याय भेटेल, न्याय भेटला, न्याय मिळाला असं आपल्याला म्हणता येईल. परंतु हे सगळं जर का प्रकरण पाहिलं तर ह्या प्रकरणामध्ये जे जे काही लोक होती, आज राजकीय घडामोडी किंवा राजकीय लोकांचा त्याच्यामध्ये हात, आणि दुसरी गोष्ट अशी की बा साधं ज्या वरती जो लोक आहे, ज्याच्यावरती ज्याच्या हाताखाली हे सगळी प्रशासना झाली म्हणतात किंवा हे सगळ्या गोष्टी घडल्या म्हणतात, तो व्यक्ती राजीनामा द्यायला तयार नाही, त्याचा राजीनामा काही घेत नाही आणि आज त्याचा राजीनामा दिला जातोय किंवा घेतला जातोय, तो देतोय, म्हणजे त्याचा कारण सुद्धा काय, माझी तब्येत बरोबर नाही किंवा ह्या सगळ्या गोष्टी येत आहेत पुढं. मित्रांनो, हे सगळं प्रकरण होत असताना सरकार किंवा प्रशासन कशा पद्धतीनं काम करताय? आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दर आठवड्याला काहीतरी प्रकरण पुढे येत आहे, दर आठवड्याला काहीतरी घडत आहे, दर आठवड्याला काही ना काहीतरी होत आहे. कोण कोण याला पाठीशी कोण घालताय, कशा पद्धतीनं पाठीशी घालतायत, हे सगळे जर का आज सरपंच सारखा माणूस जर का सरपंच एक गावचा सरपंच जर का ह्या सगळ्या गोष्टींना जर का सामोरे जात असेल, ह्या सगळ्या गोष्टी जर का त्या व्यक्तीसोबत होत असतील तर ह्या समाजातल्या ह्या समुदायातल्या सर्वसामान्य माणसाचं काय होणार आहे? सर्वसामान्य माणूस किती पिरडल्या जात असेल? जर का आज हे प्रकरण चव्हाट्यावरती आलं, काही प्रकरणं अशी अशी प्रकरणं आहेत की जी चव्हाट्यावरती येत नाही, दाबून दिल्या जातात, तर त्या ठिकाणी रखडल्या जातात किंवा ते दिसूच दिल्या जात नाही. अशी अशी प्रकरणं महाराष्ट्रामध्ये आज घडताना दिसत आहेत. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला सांगावंसं वाटतंय की बा आज ही महाराष्ट्र चाललाय कोणीकडं? जी संतांची भूमी आहे, ज्या संतांनी या महाराष्ट्राला बनवलं, आज महाराष्ट्र संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाते आणि या महाराष्ट्रामध्ये आदर्शानं बघितल्या जाते. देशाची वाटचाल ह्या महाराष्ट्रावरून होते आणि ह्याच महाराष्ट्रामध्ये जर का अशा पद्धतीची क्रूरपणे हत्या केली जात असेल तर हा या लोकांना रस्त्यावर भर रस्त्यावर चौकात नेऊन चोपला पाहिजे, मला तरी असं वाटतंय. तुम्हाला काय वाटते या सगळ्या प्रकरणाबद्दल? ह्या तुम्ही ज्या फोटो बघताय एकदम एकदम डोळ्यात अंगावर असे काटे येत आहेत आणि असं डोळ्यातनं पाणी येत आहे. आज जेव्हा फोटो ह्या सगळ्या बघितल्या तर दिवसभर मुळीच माणसाला म्हणजे असा व्हिडिओ बनवण्याचा काय म्हणजे दुसऱ्या कुठल्या गोष्टीवरती विषयच नाही किंवा दुसऱ्या कोणत्या गोष्टीवरती मनच लागत नव्हतं. म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ह्या सगळ्या गोष्टींबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा नाही करा काही फरक पडत नाही, तुम्हाला चॅनललाही लाईक सबस्क्राईब करा नाही करा काही फरक पडत नाही, मात्र व्हिडिओला मात्र नक्की शेअर करा. आणि तुम्हाला आमची व्हिडिओ जर का चांगली वाटत असतील, पटत असतील तर आणि तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा नका करू, पण कमेंट तेवढं करा, तुमचं काय मत आहे ते नक्की सांगा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.